Somnath Suryavanshi आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना न्याय द्या, अन्यथा मंत्रालयासमोर आंदोलन करू, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष Dr Siddharth Hattiambire यांनी सरकारला इशारा दिला आहे. ते यावेळी माध्यमाशी मुंबईमध्ये बोलत होते.
सर, Somnath Suryavanshi यांची मृत्यू होऊन अनेक दिवस झालं, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. एकूणच काय तुमची भूमिका आहे, त्याविषयी काय सांगाल?
बघा, Somnath Suryavanshi जे आहे, जे परभणीमध्ये 10 तारखे डिसेंबरला जी घटना झाली संविधानाच्या तोडफोडीची, त्याच्यानंतर 11 तारखेला संविधानिक मार्गाने परभणी शहरामध्ये निषेधाचं आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनामध्ये ह्या लॉचा विद्यार्थी सूर्यवंशीसुद्धा आंदोलनामध्ये होता. त्यानंतर आंदोलन शांततेत होतं. आंदोलन दुपारच्या नंतर बाहेरच्या लोकांनी येऊन चिघळलं. नंतर संध्याकाळी कोम्बिंग ऑपरेशन झालं. कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सूर्यवंशीला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन बेदम मारहाण केली. 2 दिवस पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात आलं. पोलिसांनी मारलं. मारल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्या न्यायालयीन कोठडी झाली. न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर ज्या पोलिसांनी त्याला मारलं त्या पोलिसावर 302चा गुन्हा दाखल करण्याची मागणी आम्ही गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून सातत्यानं करत आहोत. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ह्या प्रकरणामध्ये जास्त सिरियसनेस घेत नाहीत. त्यामुळं त्यांच्या जे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यूला कारणीभूत असलेले पोलीसवाले त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही हे पुढचं पाऊल आंदोलनाचं उचललेलं आहे.
पुढचं पाऊल आंदोलनाचं तुम्ही उचललेलं आहे असं म्हणताय. हे आंदोलन कधी आहे, कशा प्रकारचं स्वरूप असणार आहे?
हे आंदोलन आम्ही काल मुख्यमंत्र्यांना निवेदन पुन्हा दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की आमच्या 2 तारखेपर्यंत मागण्या मंजूर नाही झाल्या, 302चा मुख्य पोलिसावर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही 3 तारखेला आझाद मैदानावर विधानभवनावर घेराव घालणार आहोत.
तुम्ही एकीकडे सांगताय मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करणार, पण दुसरीकडे आंबेडकरवादी चळवळीच्या नेत्यांनी, त्याचबरोबर काही पक्षातल्या काही संघटनांनी परभणी ते मुंबई असा लाँग मार्च काढला होता. तो लाँग मार्च परभणीवरून नाशिकपर्यंत आला होता, परंतु नाशिकमध्ये त्या लाँग मार्चला स्थगिती मिळाली आहे. तुम्हाला ह्या प्रकरणामध्ये काय म्हणायचं आहे?
मला म्हणायचं की धस जो आमदार आहे तो भाजपचा आहे, हा मुख्यमंत्र्याचा हस्तक आहे आणि धस हा बीड जिल्ह्याचा आहे. त्याला परभणी जिल्ह्याच्या घटनेचं काही माहिती नाही आहे. धसने ही चमचेगिरी करण्यासाठी येऊन जे पोलिसांना माफी मागा म्हणला, धस माफ करा, ही जी त्यांच्यामध्ये जे भाजपचे जे आहे त्या प्रकरणाला खळखटायचं काम धसच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
एकीकडे देशमुख यांना न्याय मिळावा, देशमुख यांना जो न्याय मिळावा अशी सुरेश धस यांची मागणी आहे आणि दुसरीकडे जे Somnath Suryavanshi आहेत त्यांचा जो त्यांच्या संदर्भातले जे पोलीस आहेत त्यांना माफ करावं असं म्हणतायत. या सुरेश धस यांच्या भूमिकेवरती तुम्हाला काय वाटतं?
ते सांगतो तुम्हाला की धस हा मुख्यमंत्र्याचा हस्तक आहे, भाजपचा आमदार आहे आणि ते प्रचंड जातीवादी आहे. ते तिकडे देशमुखांना न्याय देण्यासाठी लढाई लढतो आणि इकडे जे Somnath Suryavanshi ज्यांनी हत्या केली त्या पोलीसवाल्यांना माफ करा म्हणतो. अशी दुटप्पी भूमिका घेऊन मुख्यमंत्र्याचा हस्तक्षेप म्हणून जे भाजपचे जे कारस्थान आहे जातीवाद करण्याचं, तो ते धस करत आहे. त्यामुळे धसनं जर समाजाची, आंबेडकर समाजाची माफी नाही मागितली आणि त्यांनी जर 302चा तो पुन्हा मुख्यमंत्र्याला करायला नाही लावला पोलिसावर या सोमनाथ सूर्यवंशीच्या, आम्ही धसच्या घरावर सुद्धा आंदोलन करणार आहोत.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.